नमस्कार मंडळी आज बऱ्याचशा जणांनी मला सांगितलं आहे की आंबा हा म्हणजे कच्चा आंबा स्टोरेज कसा करायचा तो तर त्यासाठी आज मी खास व्हिडिओ बनवले आहे आपण फ्रीजमध्ये आज आंबा स्टोरेज करून ठेवणार आहेत वर्षभरासाठी तर आज कसा आंबा आपण स्टोरेज करणार ते बघणार तर चला आपण आपल्या सुरुवात करूया व्हिडिओला आंबे स्टोरेज करण्यासाठी आपण आंबे घेतलेले आहेत आणि आंबे म्हटलं तर एकदम छोट्या गायऱ्या असतात त्या घ्यायच्या नाही आहेत आपले जे आंबे मोठे असतात अशा पद्धतीने ते घ्यायचे आहेत दुसरी गोष्ट म्हणजे तर हे आंबे जे असतात ते पडलेले वगैरे घ्यायचे नाही म्हणजे जेणेकरून चिरलेले वगैरे असतात किंवा असे पडल्यानंतरचे ठसे वगैरे असतात असे आंबेसुद्धा आपल्याला घ्यायचे नाहीत एकदम चांगले आंबे असे आपल्याला घ्यायचे आहेत स्टोरेज करण्यासाठी खास हे कच्चे आंबे घेतले जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबे पिकलेले घेऊ नये आणि थोडेसे पिकण्यासाठी येतात असे आंबे देखील घ्यायचे नाही आहेत आपल्याला एकदम कच्चा आंबा टिकवण्यासाठी घ्यायचा आहे म्हणजे हा ना वर्षभर टिकून जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अगोदरसुद्धा मी बऱ्याचशा आपल्या पाटली किचन ब्लॉगमध्ये चॅनल आहे तुम्हाला हे माहिती असेल बऱ्याच जणांना तर त्याच्यामध्ये स्टोरेज केलेल्या आंब्याच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत तर आज स्टोरेज कसा करायचा खास आंबा बऱ्याच जणांनी सांगितलं होतं ते मी आज तुम्हाला तो दाखवणार आहे त्याच्यासाठी आता हे आंबे घेतलेले आहेत आपण स्वच्छ पाण्यात म्हणजे पाण्यात घातले होते एक दहा मिनटासाठी जेणेकरून ह्याच्यामध्ये डाग वगैरे असतात आपण ज्यावेळेस आंबा कट म्हणजे तो, तोडला जातो त्यावेळेस ते डाग वगैरे असतात ते काढून टाकायचे आणि पाण्यात भिजत घातल्यानंतर आपण हे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि मी बराच वेळा अशा पद्धतीने स्टोरेज केलं तांबे आणि वर्षभर हे टिकून राहतात आणि चवीला खूप छान लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे व्यवस्थित राहतात ते काही नरम वगैरे किंवा खराब वगैरे काही होत नाही हा माझा स्वतःचा अनु अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला आज खास हा व्हिडिओ बनवत आहे आता अशा पद्धतीने आपण सर्व हे आंबे आहेत हे धुवून आणि पुसून घेऊया आता हे आंबे आहेत हे मी सर्व कोरडे करून घेतले आहेत अशा पद्धतीने आंबे कोरडे करून घेतल्यानंतर आपण ह्या आंब्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि हे आंबे आहेत ना हे बेडलेले आहेत बेळले म्हटलं तर म्हणजे जे आपण वरून झेलतो ते हे आंबे आहेत पडलेले आंबे नाही आहेत ह्याचं आपण डेट काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने हे बघा आणि तुम्हाला पुन्हा हा चीक दिसतो हा आपण पुसून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर सालं काढून घ्यायची आहेत स्टोरेज करण्यासाठी खास आंब्याची सालं काढली जातात म्हणजे मी नेहमी सालं काढून घेते जर का तुम्हाला सालं ठेवायची असतील तर तुम्ही ठेवू शकता पण मी अजून हा अनुभव काय घेतलेला नाही आहे कारण मी सालं नेहमी काढते तर आता ही सर्व आंब्याची आहेत ना ही सालं मी काढून घेते आता ही सर्व मी आंब्याची सालं आहेत ही काढून घेतलेली आहेत आणि आंबा हा कच्चा आहे बघा पूर्ण हक सगळे असे कच्चे आंबे घ्यायचे आहेत म्हणजे ज्यावेळेस आंबा पिकायला येतो आपण बघणार आहे तर असा आंबा आपल्याला घ्यायचा नाही अगदी कडक असे आंबे आपल्याला यायचे आहेत हे बघा साधं सोलून झालेत आपण आंबा आहे तो कट करून घेऊया आता आंबे कट करताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जशी साईज पाहिजे म्हणजे लहान साईजसुद्धा तुम्ही कट करू शकता मोठ्या साईजप्रमाणे पण करू शकतात आता आंबा आहे ना हा मध्ये कट करून घेतला आहे म्हणजे असे दोन मोठे असे चिप्स करून घेतलेले आहेत आता ह्यामध्ये आपल्याला पुन्हा असे लहान साईजचे आंबे कट करून घ्यायचे आहेत म्हणजे चिप्स करून घ्यायचे आहेत आता एकदम आपल्याला पातळ देखील करायचे आहेत एकदम जाड देखील करायचे नाहीत हे बघा एवढ्या साईजचे तरी आपल्याला आंबे हे कट करून घ्यायचे आहेत कारण हे आपण स्टोरेज करणार म्हणजे हे बर्फामध्ये करणार आहोत त्याच्यामुळे थोड्याशा अशा जाडसर अशा कापी असतील तेवढ्या चांगल्या आता या सर्व मी अशा कट करून घेते हा आंबा ना अशा पद्धतीने कट करून ठेवला ना तर व्यवस्थित टिकून राहतो आणि जेव्हा आपल्याला लागेल ना ज्यावेळेस आपल्याला डाळीमध्ये आपण टाकतो त्याच्यानंतर मच्छीच्या भाजीत टाकतो तर तुम्ही त्यावेळेस स्टोरेज केला आंबा आहे ना तो अगोदर थोडासा एक पाच मिनटं अगोदर काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतर थोडासा जेवढा लागेल तेवढा आपण घ्यायचा आहे आणि बाकीचा आपण पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे हे बघा आता हे अशा पद्धतीने मी हे सर्व कट करून घेतात ह्या साईजचे थोडी जाड आहे आपण थोडी अजून पात्र करूया आता अशा पद्धतीने बाकीचे मी सर्व हे आंबे आहेत हे कट करून घेते आता मी आंब्याच्या कापी आहेत ना अशा पद्धतीने सर्व करून घेतले सगळे आपण आंबे कट करून घेतलेले आहेत आता आंब्याच्या बी म्हणा किंवा बाठा म्हणतात आपण कोय देखील म्हणतो तर हे बाठे आहेत ना हे मी स्टोरेज करणार नाहीत ह्याचा उपयोग तुम्ही डाळीमध्ये टाकू शकता किंवा भाजीमध्ये सुद्धा वापर करू शकता तर आता आपल्याला फक्त कापी आपल्याला स्टोरेज करायचे आहे तर स्टोरेज करण्यासाठी आपल्याला रेडीमेड ज्या एअरबॅग म्हणजे पॅक बंद अशा पिशव्या येतात बघू शकता तुम्ही अशा मार्केटला आपल्याकडे मिळतात बऱ्यापैकी त्या आपण घ्यायच्या आहेत किंवा दुसरी गोष्ट जर का तुमच्याकडे अशा बॅग्स नसतील किंवा तुम्हाला आणायच्या नसेल तरी तुम्ही आपल्या घरगुती ज्या बॅग्स असतात म्हणजे जे आपण कडधान्य आणतो किंवा काही खाऊ वगैरे असतं त्याच्या पिशव्या घेतल्याना तरीसुद्धा चालतील पण ह्या पिशव्यांना बऱ्यापैकी अशा पद्धतीच्या जाड असतात आणि ही स्वच्छ धुवून आपण पूर्ण कोरडी एका रुमालाने करून घ्यायची जर का तुमच्याकडे अशा बॅ बै, अशा बॅग्स नसतील तर म्हणजे घरगुती आपण टिकाऊपासून ह्या पिशव्यांचा वापर करू शकतो स्टोरेज आंब्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे पण ही म जाड पिशवी घ्यायची आपला पातळ अशी पिशवी घ्यायची नाही कारण ती शरीरासाठी चांगली नसते म्हणून आपण अशा पद्धतीने पिशव्या घ्यायच्या आहेत तर आता मी ह्या स्टोएज करण्यासाठी या पिशव्या घेतलेल्या आहेत बॅग्स घेतलेल्या आहेत तर आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे जे आंबे आहेत हे कट केले जे अशा पद्धतीने आपण टाकून घेऊया जेवढे तुम्ही स्टोरेज करू शकता तेवढे भरपूर करून घ्या काही हरकत नाही काही खराब होत नाही माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते तर लहान लहान पिशव्या असतील त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही पॅक केलं तरीसुद्धा चालेल तर बघा अशा पद्धतीने ही अशी थोडंसं असं अर्ध भरायचं आहे आणि पूर्ण ह्यामधली आपल्याला हवा काढून घ्यायची आहे अशा बिलकुल हवा राहता कामा नये अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला पूर्णही पिशवी अशा पद्धतीने पॅक करून घ्यायची आहे एअरपॅक्ड पिशवीचा हा फायदा होतो तर अशा पद्धतीनेही तुम्ही एक पिशवी रेडी झाल्या आता मी जी तुम्हाला साधी पिशवी दाखवली होती ती दाखवते स्टोरेज करायला म्हणजे ह्या लहान पिशव्या घेतलेल्या आहेत मी घरगुती तर ह्याच्यामध्ये आपण सुद्धा अशा प्रकारे अशा प्रकारे आंबा आपण घालायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यानंतर तुम्ही एखादा धागा घ्या किंवा लब्बरसुद्धा घेऊ शकतात मी लबरचा वापर करते आणि पूर्ण ह्यातलीसुद्धा हवा आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे जेणेकरून ह्यामध्ये बिलकुल पाणी जाऊ नये किंवा हवादेखील जाऊ नये अशा पद्धतीने ही पॅक करून ह्याला लब्बर लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पॅक करू शकता अशा भरपूर अशा तीन चार अशा पिशव्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण स्टोरेज करू शकतो कारण वर्षभर आपल्याला आंबा टिकवायचा आहे बरेच जण पाण्यातला आंबा खात नाही म्हणजे जो आपण मिठातला आंबा भरतो तो, तो म्हणजे त्याच्याने मीठ असतं म्हणून बरेच जण मीठाचा वापर कमी करतात अशा वेळेस तो आंबा खात नाही तर मी अशा पद्धतीने हा स्टोरेज करून आंबा खाऊ शकता आणि पाण्यातल्या सुद्धा खूप छान आंबा भरला जातो मी त्याचीसुद्धा रेसिपी नक्कीच लवकर दाखवेलच बघा अशा पद्धतीने आज सर्व मी आता स्टोर करणार हो आहे आता सर्व ह्या आपण बॅग आहेत ह्या भरून घेतलेल्या आहेत पूर्ण हवा काढून घेतली आणि त्याच्यानंतर पॅक केली आहे असं वाटलं पुन्हा फोल्ड केल्यानंतर पुन्हा आपल्याला असं वाटतं आहे बघा म्हणजे ह्याच्यामध्ये हवा आहे बऱ्यापैकी पुन्हा थोडं ओपन करायचं आहे अशा पद्धतीने पुन्हा सारखं करून घ्यायचं ह्यातली पूर्ण हवा काढून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला ही क्लिप आहे ही पॅक करून घ्यायची आहे आता अशा पद्धतीने मी तुम्हाला तीन प्रकारे ह्या पिशव्या कशा पॅक करायच्या त्या दाखवलेल्या आहेत आजच्या भागामध्ये मी तुम्हाला स्टोरेज आंबा कसा करायचा तो दाखवला म्हणजे वर्षभर हा साठवणीचा आंबा आहे व्यवस्थित टिकून राहतो आणि तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करून बघा भरून बघा स्टोरेज आणि कसा वाटला तो देखील मला रिप्लाय म्हणजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि चॅनल जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा बाजूला बेलबटन ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा हा आंबा स्टोरेज कसा करायचा तो माहिती पडेल आणि लाईक देखील करायला विसरू नका आणि बरेच जण काय करतात आपली म्हणजे व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरतात का का तर असं काही करू नका आणि अभिप्राय पण कळवत जा कारण का तुमच्या काही गोष्टी सजेस्ट असतील तर त्या मला नक्कीच कळेल आणि काही गोष्टी माझ्या हातनं काय राहून जातात तर अशा वेळेस सुद्धा मला सजेस्ट करू शकता तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा लाईक करा तर अशाच भेटूया छानशा व्हिडिओला तोपर्यंत बाय बाय धन्यवाद आजची सर्वात टीप म्हटली तर आंबे कसे घ्यायचे ते मी तुम्हाला सांगितले आहेत कच्चा आंबा आपल्याला घ्यायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलेही पडलेले फुटलेले आंबे घ्यायचे नाही आहेत स्टोरेज करायला अगदी आपण जेव्हा बेडतो आंबा म्हणजे झेललेले आंबे असतात ते घ्यायचे आहेत आणि ते स्टोरेज करायचे आहेत हीच आज म महत्वाची टीप आहे धन्यवाद स्टोरेज कसा करायचा आंबा तो मी तुम्हाला दाखवते तर, फ्रीज तर हा फ्रीज आहे आणि डीप फ्रीजर म्हणजे जिथे आपण बर्फ साचवतो तर फ्रीजरमध्ये आपल्याला हा आंब्याच्या पिशव्या कट केल्या आहेत आपण जो आंबा त्या अशा पद्धतीने ह्या पिशव्या ठेवून द्यायच्या आहेत बघा म्हणजे हा स्टोरेज होतो आणि हा वर्षभर असा साठवून राहतो आणि ह्यातल्या पिशवी आहे ना तुम्ही अशा पद्धतीने एक एक पिशवी काढून घ्यायची आणि बऱ्यापैकी ह्याला थोडासा मध्ये ना बर्फ साचलेला असतो म्हणजे बर्फ मध्ये कापीना लागलेला असतो त्याच्यामुळे हा अगोदर एक भाजी करायची असेल त्यावेळेस तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनटासाठी तुम्हाला हा आंबा बाहेर काढून ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडासा असा जेवढा लागेल तेव्हा तुम्ही भाजीसाठी या आंब्याचा वापर करू शकता आणि पुन्हाही ही तशी ही पिशवी आहे ही आपल्याला डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची आहे